मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावरती काल ज्या पद्धतीने अरबाज पटेलचा भाऊच्या चक्रव्यूह रूममध्ये जो काही व्हिडिओ दाखवला, तिथून बिग बॉसच्या घरातली चक्र फिरायला सुरुवात झाली आहे. कालपर्यंत निकी तांबोळी, त्यानंतर वैभव आणि जान्हवी हीच लोक अरबाजच्या विरुद्ध बोलताना दिसत होती. मात्र आज आणखी एक टीम एचा सदस्य इथे अरबाजच्या विरुद्ध बोलताना दिसतोय. तर मित्रांनो, आज पॅडीदादा आणि घनश्याम हे दोघे वरती बाल्कनीत बसले आहेत आणि इथे आहे ना पॅडीदादा अरबाजचा विषय काढून घनश्यामशी बोलताना दिसतोय की बघ, तुझ्या डोळ्यासमोर अरबाजचं उदाहरण आहे. खरं तर कॅप्टन्सी टास्कमध्ये त्यांनी जान्हवी आणि वैभवचा विचार करायला हवा होता, कारण ते त्याच्या खूप जवळ होते, असं म्हणून तो घनश्यामला सांगताना दिसतोय. यावर घनश्याम सुद्धा बोलतोय, हो हे बरोबर आहे, मी स्वतः हे सगळं झाल्यानंतर त्या अरबाज दादाला समजवायला गेलो होतो. मी त्याला खूप समजवलं, 2 दिवस समजवलं. बघा, मी फक्त अरबाज दादाला समजवायला गेलो ना, मी निकुताईला ना अभिजित दादाला समजायला गेलो. मी अरबाजला समजवलं, परंतु तो समजण्यापलीकडे आहे. तो तोंडावर एक बोलतो आणि तिकडे वेगळं बोलतो. त्यानंतर तुझा राग असेल ना आमच्यावर, तर तो राग व्यक्त कर. बघा, आता आहे ना टीम A खऱ्या अर्थाने फुटीच्या उंबरठ्यावर आहे. कालपर्यंत निकी, त्यानंतर वैभव आणि जान्हवी हीच लोक अरबाजच्या विरोधात होती, पण आता या बारक्याने म्हणजे घनश्यामने सुद्धा अरबाजला बोलायला सुरुवात केली आहे. खालच्या आवाजात का होईना, परंतु बारक्याने बोलायला सुरुवात केली आहे. पण एक कळत नाही मला, हा अरबाज पटेल सुधारण्याचं नाव का घेत नाहीये? सतत निकी निकी निकी. अरे एवढं सगळं झालं बिग बॉसच्या घरामध्ये, सगळं बोलून झालं, तरी हा निकीच्या पाठीच आणि निकी पण त्याच्याच पाठी. काय कळत नाही. अरबाज काही सुधारणार नाही हे मात्र निश्चित आहे. पण एक झालं की वैभव, त्यानंतर जान्हवी हे लोक अरबाजच्या विरुद्ध बोलायला लागलेत आणि यामध्ये बारक्याने सुद्धा उडी घेतली. त्यामुळे बारक्याचा असा एक वेगळा गेम पाहायला नक्कीच मिळेल. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.